नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं Green gold Agri आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आहे 6 मे 2025 आणि आज आपण आजचे कापूस बाजारभाव पाहणार आहोत. कापूस बाजारभावामध्ये आता जवळजवळ शेवट आलेला आहे, कारण कापूस बाजारभावामध्ये आता वाढ संपलेली आहे. जवळजवळ जिनिंग ज्या आहेत या बंद झालेल्या आहेत. तर आज काय परिस्थिती आहे आणि कशा पद्धतीनं कापूस बाजारभाव आज आपल्याला दिसत आहेत हे आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर पहिल्यांदा असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, सोबत नोटिफिकेशन बेल ऑन करा, म्हणजे आलेल्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन हे तुम्हाला मिळेल. तर मित्रांनो, यापूर्वी आपण महाराष्ट्राचे रेट पाहण्या अगोदर आपण अगोदर पाहून घेऊयात की इतर राज्यातली परिस्थिती आजची काय आहे. तर आज राजस्थानमध्ये 55,600 रुपये एवढा दर झालेला आहे, जो की कालही तोच होता, म्हणजे राजस्थानमध्ये आज बदल झालेला नाहीये. त्यानंतर मध्य प्रदेश, महाराष्ट्रामध्ये 55,200 रुपये एवढा दर झाला आहे. या ठिकाणी 100 रुपयाचा आज बदल झाला आहे. कर्नाटक, तेलंगणा आणि ओडिसा या ठिकाणी 55,100 रुपये दर झाला आहे आणि या ठिकाणी सुद्धा 100 रुपयांनी मार्केट आज उतरलंय. त्यानंतर पंजाब, हरियाणा आणि गुजरात या ठिकाणी सुद्धा 100 रुपयाचं मार्केट उतरलंय आणि 54,600 रुपये मार्केट झालंय. आता महाराष्ट्रामध्ये काय परिस्थिती आहे? तर महाराष्ट्रामध्ये 55,200 रुपये मार्केट झालंय, म्हणजे आजही इथं 100 रुपयांनी मार्केट उतरलंय. परंतु दर काय असणार आहे? तर साधारण दर आहे स्थानिक बाजारपेठेमध्ये 8,000 रुपये, तर वायदे बाजाराचे दर आहेत 8,500 रुपये. आता याच्यामध्ये दोन्हीमध्ये तफावत असणार आहे. स्थानिक बाजारपेठेमध्ये प्लस मायनस 300 रुपये असू शकतात, म्हणजे 7,700 सुद्धा पाहायला मिळू शकतात. काही ठिकाणी ज्या ठिकाणी काटा जो वजनी काटा होतो त्या ठिकाणी तुम्हाला 100 रुपये प्लसही मिळू शकतो किंवा 100 रुपये मायनस सुद्धा पाहायला मिळू शकतो. परंतु वायदे बाजारमध्ये तुम्हाला फारसा बदल होणार नाही, 100 रुपये प्लस मायनस होणार आहे. आता याच्यामध्ये दर का वाढणार नाहीत? तर सगळ्यात पहिलं कारण आहे की गठन आयात होतंय आणि गठन आयात झालं म्हणजे कापूस पुढे जाऊन उतरणार आहे. आणि जर 2 लाख गठी यावर्षी आयात केल्या, परंतु येणारा जो हंगाम आहे याच्यामध्ये जर परत 2 लाख गठी जर आयात झाल्या तर लक्षात घ्या, बाजार पुन्हा त्याच रेंजमध्ये राहतील, फारशी काही वाढ आपल्याला त्याच्यामध्ये दिसणार नाही. दुसरी गोष्ट, मार्केट आता जवळजवळ संपत आलंय, जिनिंग संपत आलंय, बंद झालंय, त्यामुळे दर फारसे काही वाढत नाहीत. जे पण दर थोडीफार वाढते त्याच्यामध्ये व्यापारी आपला फायदा साधून घेतात आणि त्यामुळे शेतकऱ्यांना तोटा होतोय. तर मित्रांनो, हे दोन कारण आहेत की ज्याच्यामुळे कापूस बाजारभाव आता वाढणार नाहीयेत आणि वाढण्याची शक्यता पण नाही. तर मित्रांनो, अशाच अपडेटसाठी आजचा आपल्या Green gold Agri चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.